आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. तर एक, इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक परिसर ओळख, किराणा दुकानास भेट. दोन, सामायिक वाचन. तीन, संगणकावरील पेंट टूलची ओळख. स्तर दोन, इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन. दोन, रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. तीन, परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. स्तर तीन, इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक नकाशावरील माझे स्थान. दोन, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. तीन, सायबर सुरक्षा संसाधने ओळख. याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. पहिला उपक्रम पाहूया, किराणा दुकान भेट, परिसर ओळख. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून घ्यायचे. किराणा दुकानाचे नाव काय आहे, किराणा दुकान कुठे आहे, दुकानाची वेळ काय आहे, दुकानात विक्रीसाठी काय काय असते, दुकानात कोणकोणत्या वस्तूवर छापील किंमत असते, दुकाना दुकानात कामगार किती आहेत, या याचे आवश्यक साहित्य काय आहे, तर पाण्याची बाटली, डबा इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील किराणा दुकानाची नावे विचारतात. परिसरातील किराणा दुकानाला भेट देण्यासाठी विद्यार्थ्यांना शिस्ती संदर्भात सूचना देतात. उदाहरणार्थ, एका रांगेत चला, स्वतःच्या वस्तू स्वतः सांभाळा इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसरातील क्षेत्र भेटीवेळी पूर्वनियोजनात तयार केलेले प्रश्न विचारून माहिती घेण्यास सांगतात. क्षेत्र भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना खालील स्वरूपाचे प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. उदाहरणार्थ, किराणा दुकानात तुम्ही काय काय पाहिले? किराणा दुकानात यापूर्वी गेला होता का? दुकानात तुमच्या आवडीच्या कोणकोणत्या वस्तू होत्या? दुकानात कोणकोणत्या वस्तूवर छापील किंमत होती? दुकानाला भेट देऊन तुम्हाला कोणते अनुभव आले इत्यादी. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी परिसरातील भेट दिलेल्या किराणा दुकानाचे नाव सांगतात. विद्यार्थी क्षेत्रीय भेटीदरम्यान शिक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार निरीक्षण करतात व आवश्यक माहिती संकलित करतात. विद्यार्थी परिसरातील भेट दिलेल्या किराणा दुकानांची माहिती सादर करतात. विद्यार्थी क्षेत्र भेटीनंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. अशा प्रकारे आपण बाजार, गोठा, दूध डेअरी, बाग इत्यादी स्थळांना देखील क्षेत्रभेट देता येईल. या ठिकाणी परिसर ओळख, किराणा दुकानास भेट या ठिकाणी प्रश्नावली विचारलेले. आपण या ठिकाणी पाच प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांना विचारू शकतो. सामायिक वाचन. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? ग्रंथालयातील ग्रंथालयातील अवांतर वाचनाची पुस्तके, विशेषतः चित्ररूप गोष्टीची पुस्तके, मोठ्या आकारांची पुस्तके, शब्दपट्ट्या, वाक्यपट्ट्या, मासिके, साप्ताहिक, दिवाळी अंक, वर्तमानपत्रातील बाल साहित्य इत्यादी. तर शिक्षक कृती काय? तर शिक्षक स्वतः सिंह आणि उंदीर या गोष्टीचे वाचन करून दाखवितात आणि पाठोपाठ मुलांना वाचण्यास सांगतात. वाचन संपल्यानंतर आशयावर आधारित तोंडी प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, जंगलात कोण राहत होते? सिंह कोठे झोपला होता? शिक्षक गोष्टीतील प्रसंग, पात्र व त्यांच्यातील संवाद यांच्यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, उंदराने सिंहाला काय विनंती केली? तुम्हाला या गोष्टीमधले कोणते पात्र आवडले? शिक्षक विद्यार्थ्यांना चित्र दाखवून त्यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, एक, या चित्रात काय दिसते? दोन, या चित्रामध्ये सिंह कोठे अडकला आहे? अशा प्रकारे शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांनी निवडलेल्या गोष्टीवर आधारित प्रश्न विचारतात.
या ठिकाणी विद्यार्थी कृत्य काय? तर विद्यार्थी शिक्षकासोबत वाचन करतात. विद्यार्थी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. उदाहरणार्थ एक सिंह मंदिर, दोन गुहेमध्ये, झाडाखाली. विचारलेल्या प्रश्नांची मुक्त उत्तरे देतात. उदाहरणार्थ एक मला सोड, मी तुला संकटकाळी मदत करेन. मला खाऊ नकोस, मला सोडून दे. मला माफ कर, माझ्यावर दया कर. दोन सिंह आणि उंदीर. विद्यार्थी चित्राचे निरीक्षण करून उत्तरे देतात. उदाहरणार्थ झाडे, प्राणी, गवत, पक्षी. दोन जाळीमध्ये. शिक्षक विद्यार्थ्यांची सर्व उत्तरे स्वीकारतात. पुढचा उपक्रम बघा, संगणकावर पेन टूलची ओळख. साठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर डेस्कटॉप, कॉम्प्युटर, लॅपटॉप, प्रोजेक्टर. शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना संगणक प्रयोगशाळेत दोन तीन विद्यार्थ्यांचा एक गट याप्रमाणे गट करून बसवितात. सर्व संगणक व्यवस्था करून ठेवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना संगणक सुरू करण्यासाठी क्रम सांगून दिशादर्शन करतात. केवळ एक संगणक असल्यास तो मोठी स्क्रीन व प्रोजेक्टरला जोडतात. शिक्षक अधूनमधून विद्यार्थी बदलून त्यांच्या मदतीने क्रिया करून घेतात. शिक्षक गटनिहाय विद्यार्थ्यांना पेंट सुरू करण्याच्या पुढील क्रम प्रात्यक्षिक करून दाखवतात. विंडोज स्क्रीनवर पेंट प्रोग्राम आयकॉनवर क्लिक करा. इंटर बटन क्लिक करणे आणि डबल क्लिक करणे पेंट प्रोग्राम स्क्रीनवर येणार. विद्यार्थ्यांकडून पेंट प्रोग्राम सुरू करण्याचे प्रात्यक्षिक करून घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय पेंट प्रोग्राममध्ये विविध प्रकार विविध आकार करण्याचे पुढील क्रम प्रात्यक्षिक करून दाखवितात. पेंट प्रोग्राममध्ये विविध आकार तयार करता येतात. काही आकार रेडीमेड दिलेले असतात. शिक्षक खालील विकल्पांचा उपयोग करतात. रिबनवर शेप ग्रुपमध्ये विविध आकार दिसतात. ड्रॉइंग एरियामध्ये माऊसवरील डावे बटन दाबून ओढा, ड्रॅग करणे. आकारावर क्लिक करून ड्रॅग केल्यास आकार साईज बदलणे. निवडलेल्या आकारात कलर डबा, फिल ऑप्शन आकारात घेऊन रंग भरणे. यामध्ये कोणी बोलताना त्यांचा संवाद वाक्यासाठी कॉल आउट आकार शोधणे. एक कॉल आउट आकार क्लिक करून निवडणे. ड्रॉइंग एरियामध्ये माऊसवरील डावे बटन दाबून ओढा म्हणजे ड्रॅग करणे. कॉल आउट आकारात क्लिक करून हवी ती टाईप करून वाक्य ॲड करणे. आकारात निवडलेल्या आकारात कलर डबा, फिल ऑप्शन आकारात घेऊन रंग भरणे. विद्यार्थ्याकडून पेंटमधील आकार म्हणजे शेप करण्याचे प्रात्यक्षिक करून घेतात. शिक्षक गटनिहाय विद्यार्थ्यांना आकार घेऊन रंग भरण्याचे आवश्यक तिथे मार्गदर्शन करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. जुन्या वर्तमानपत्रातून अध्ययन यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहेत? तर वही, पेन, रद्दी वर्तमानपत्रे मुलांनी मुलांनी नाही आणल्यास शिक्षकांनी पुरवठा करावीत. हे सर्व घडताना व्हिडिओ तयार करावेत व मुलांना नंतर दाखवावा. त्यातून स्वतःच्या चुका त्या त्यातून स्वतःच्या चुका व चांगल्या बाबी दोन्ही शोधता येतील. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शनिवारी मुले शाळेत आली की केलेल्या नियोजनानुसार शिक्षक त्यांचे गट तयार करतात. गट करताना तिन्ही वर्गाचे मिश्र किंवा स्तरानुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार तीन ते चार मुलांचा एक गट याप्रमाणे गट करतात. काही गट भाषा, काही इंग्रजी, काही गणित, काही परिसर अभ्यास, काही खेळ, काही इतर विषय याप्रमाणे गट करतात. शिक्षक एकेका गटास काम देतात व लघु मध्यंतरापर्यंत काम पूर्ण करून एकत्र जमण्यास सांगतात. मुलांनी आणलेल्या जुन्या वर्त वर्तमानपत्राचा कागद वाचून काढण्यास सांगतात. त्यानंतर प्रत्येक विषयाच्या गटाने काय करायचे त्या सविस्तर सूचना खालीलप्रमाणे देतात. जसं कृती एक, भाषा. आपण वाचलेल्या मजकुरातून नाम, विशेषण, क्रियापदे शोधून अधोरेखित करा व लिहून काढा. किती प्रकारची विरामचिन्हे उपयोगात आणली आहेत त्यांची नावे लिहा. कृती दोन, गणित. वाचलेल्या मजकुरात आढळलेले अंक, संख्या, अंकी, अक्षरे लिहून काढा. त्यांचा चढता क्रम, उतरता क्रम लावा. त्यांची बेरीज वजाबाकी करा. मोठ्या संख्येला लहान संख्येने गुणाकार व भागाकार करा. काही संख्या जर दशांश अपूर्णांक किंवा व्यवहारी अपूर्णांकात आढळल्यास त्याच्यावर पण त्याच्यावर क्रिया करा. तुमच्या वह्या एकमेकांना दाखवा, चुका दुरुस्त करून घ्या. नंतर बघा कृती क्रमांक तीन, परिसर अभ्यास. वाचलेल्या मजकुरात पाणी, हवा, अवकाश, प्राणी, वनस्पती, सूर्यमाला, पर्यावरण याविषयी बातमी, मजकूर असेल तर त्यावर चर्चा व चिंतन करा. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते लिहून काढा. नंतर कृती चार, खेळ. वाचलेल्या मजकुरात एखाद्या खेळाची बातमी असल्यास त्या खेळाबद्दल चर्चा करा. अधिकची माहिती करून घ्या व त्या खेळास प्रवीण असलेल्या खेळाडूची माहिती मिळवा. खेळाचा प्रकार ओळखा व ते खेळ शिकण्यास प्रयत्न करा. कोणत्याही एका खेळाचे फायदे लिहून काढा. कृती क्रमांक पाच, चित्रकला. ज्यांना चित्र काढायला जमते त्यांनी वर्तमानपत्रातून पाहून चित्र काढा व रंगवा. शिक्षकांनी आपल्या कल्पकतेनुसार आणखी कृती वाढवाव्यात. त्यात विशे विशेष त्यात विशेषण शोधा, संख्या शोधून अंकी, अक्षरी, रोमन रोमन देवनागरी, आंतरराष्ट्रीय लिपीत लिहिणे, त्यांची बेरीज, वजाबाकी इत्यादी क्रिया करणे. खेळाची बातमी शोधून खेळाविषयी माहिती व नियम लिहिणे. पर्यावरणविषयक बातमी शोधून मी काय करावे हे लिहिणे. अपघात, भांडण, युद्ध, खटला, न्याय याविषयी वाचून त्यावर आपले मत लिहिणे. जाहिरात वाचून त्यावर मत लिहिणे अशी अनेक कामे देण्यात यावीत. अशा प्रकारची या ठिकाणी कृती दिलेली आहे बघा. विद्यार्थी कृती काय करतात? तर विद्यार्थी गटात बसतात, शिक्षकांच्या सूचनेनुसार कृती करतात, आवश्यक तिथे चर्चा व सर्वानुमते निर्णय घेतात, लेखन काम करतात, मूक वाचन करतात व त्यावर आधारित कृती करतात, चिंतन करतात, एकमेकांना शिकण्यास मदत करतात, आवडीनुसार चित्रे काढतात, जाहिराती जाहिराती तयार करतात, आज आपण काय शिकलो हे सांगतात व कसे शिकलो तेही सांगतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. आवश्यक साहित्य काय आहे? तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर, वस्तू इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थी गटाने बसून घेतात व विद्यार्थ्यांना सर्व साहित्याचे वाटप करतात. दिलेल्या साहित्यातून कृती कशी करावी हे सांगतात. कोणत्या पद्धतीचे करायची, ती कृती चित्र स्वरूपात कशी मांडायची या संदर्भात माहिती देतात.
कोलाज पद्धतीचे फायदे, त्यांचा उपयोग आणि त्यांचे सौंदर्य याबद्दल विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान जागृत करून विद्यार्थ्यांना विविध रंगाच्या कागदांचा वापर करून वे वेगवेगळी फळे, फुले यांचे चित्र काढण्यास सांगतात. शिक्षक फळे व फुले या चित्राच्या आकाराने रंगीत कागदाचे तुकडे करून डिंकांच्या साहाय्याने चिकटवतात. शिक्षक अशा पद्धतीचे कोलाज काम करण्यास शिकवितात व त्या संदर्भात नमुना चित्रेही विद्यार्थ्यांना दाखवतात. शिवाय विद्यार्थ्यांसमोर कोलाज कामाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. या ठिकाणी विद्यार्थी काय, तर विद्यार्थी कृती काय, तर शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे जशी जशी कृती आहे तशी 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 विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. प्रा परिसरातील प्रार्थना स्थळांचा इतिहास जाणून घेणे. उपक्रमासाठी करायची पूर्वतयारी. शिक्षक पालकांच्या मदतीने परिसरातील प्रार्थना प्रार्थना स्थळांची यादी करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची माहिती कशी घ्यायची याबाबत मार्गदर्शन करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांची रचना, स्थापत्य, बांधकाम, नमुना, कालखंड या अंगाने कशी माहिती संकलन करायची हे सांगतील. उद्दिष्ट काय बघा यातून. प्रार्थना स्थळांचा ऐतिहासिक व पौराणिक वारसा जम समजून घेणे. विद्यार्थ्यांना प्रार्थना स्थळांचा रचना, ऐतिहासिक वारसा, बांधकाम शैली, इतिहास या अंगाने अध्ययन करण्यासाठी सक्षम करणे. विविध प्रार्थनास्थळांच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या सामाजिक उपक्रमांची माहिती घेणे. त्याची कारवाई किंवा अंमलबजावणी कशी करायची. शिक्षक प्रार्थनास्थळांच्या यादीनुसार विद्यार्थ्यांचे इयत्तानिहाय गट करतील. गटनिहाय करायच्या प्रार्थनास्थळांना भेटी यांचे नियोजन शिक्षक करतील. विद्यार्थी प्रार्थनास्थळांची गटनिहाय माहिती घेत असताना विद्यार्थी सुलभक म्हणून मार्गदर्शन करतील. विद्यार्थी माहितीचे संकलन योग्य पद्धतीने करत आहेत की नाही याची खातरजमा शिक्षक करतील. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रार्थनास्थळांचा इतिहास जाणून घेण्यासाठी मदत करतील. जमा केलेल्या माहितीच्या आधारे प्रार्थनास्थळांचा इतिहास लिहिण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना मदत करतील. आता या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांचे मूल्यमापन कसे करणार? विद्यार्थी समूहाद्वारे कसे अध्ययन करतात याचे निरीक्षण करणे. प्रार्थनास्थळांची माहिती घेण्यासाठी विद्यार्थी योग्य प्रश्नांची निवड करतात का हे पाहणे. विद्यार्थी उचित माहितीचे संकलन करतात का हे तपासणे. विद्यार्थी माहितीचे व्यवस्थापन कसे करतात याचे मूल्यांकन करणे. या उपक्रमाची फलनिष्पत्ती काय, तर विद्यार्थ्यांना विविध प्रार्थनास्थळांचे ऐतिहासिक व पौराणिक महत्त्व समजेल. विद्यार्थ्यांना प्रार्थनास्थळांची सामाजिक उपक्रम यांची माहिती होईल. विद्यार्थी इतिहास लेखनाविषयी प्राथमिक माहिती मिळवतील. विद्यार्थ्यांमध्ये माहिती संकलनाचे व माहिती व्यवस्थापनाचे कौशल्य निर्माण होईल. नकाशावरील नकाशावरील माझे स्थान. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र, तालुक्याचा जिल्ह्याचा नकाशा शाळेनुसार, महाराष्ट्र राज्याचा व भारत देशाचा नकाशा, पृथ्वीगोल, मोबाईल किंवा संगणकावर मॅप ॲप असलेला मॅप मॅपल्स गुगल. या ठिकाणी शिक्षक कृती काय? शिक्षक विद्यार्थ्यांना पत्ता कसा लिहावा हे समजून सांगतात. पत्ता लिहिण्यासाठी खालीलप्रमाणे छापील मजकुरासह ए फोर कागद प्रत्येक विद्यार्थ्याला देतात. जसे स्वतःचे नाव, वडिलाचे नाव, घरचा पत्ता, घर क्रमांक, रस्ता, वार्ड क्रमांक, गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, देश आणि पिनकोड नंबर. शिक्षक विद्यार्थ्यांना आपले गाव, शहर नकाशावर शोधण्यास सांगतात. शिक्षक मोबाईल किंवा संगणकावर नकाशा दाखवणारा ॲप ओपन करून त्यावर शाळेचा पत्ता शोधून शाळेचे स्थान जिल्ह्यात, राज्यात व देशात झूम झूम इन आणि झूम आउट करून दाखवतात. विद्यार्थी कृती काय या ठिकाणी? तर विद्यार्थी दिलेल्या कागदानुसार छापील मजकुरासह आपल्या गाव, शहराचे स्थान, आपला पूर्ण पत्ता लिहितात. जसे या ठिकाणी माहिती दिलेली, ही माहिती आपल्याला भरावी लागते विद्यार्थ्यांना. पुढचा उपक्रम बघा, नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. आवश्यक साहित्य काय लागणार? तर डबा, पाण्याची बॉटल, टोपी, शूज, नोंदवही, आसनपट्टी, वही, पेन, दुर्बीण, कॅमेरा इत्यादी. शिक्षक कृती काय? तर शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना परिपाठात वनभोजनाला जाण्यासाठी सर्व सर्व सूचना देतात. मुले वनभोजनासाठी लागणारे साहित्य घेऊन आलेली आले याची खात्री करून घेतात. विद्यार्थी संख्येनुसार गट तयार करून एक गट प्रमुख नेमतात. वनभोजनादरम्यान शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान होणार नाही याची सूचना देतात. मुलांना भौगोलिक, पर्यावरणीय, कृषी, सौंदर्यात्मक, नैसर्गिक, जलव्यवस्थापन, जलस्रोत, कौशल्याधिष्ठित शिक्षण, प्राणीमात्राबद्दल सहानुभूती, श्रमाचे महत्त्व, शेतीचे प्रकार या दृष्टिकोनातून निसर्गाचे निरीक्षण करण्यासाठी मार्गदर्शन करतात. प्रथमतः वनभोजनस्थळी मुलांची बैठक व्यवस्था सुव्यवस्थित करून डबे खाण्याची सूचना देतात व डबा एकमेकांना शेअर करून खाण्याची सूचना देतात. वनभोजन घेत वनभोजन घेतानाचे अनुभव, प्रसंग लिहायला सांगतात. वनभोजनस्थळी कुठल्याच प्रकारचा कचरा होणार नाही याची दक्षता घ्यायला सांगितले जाते. त्यानंतर विद्यार्थ्यांना सांगितलेल्या मुद्द्यावर निरीक्षण लिहायला सांगतात. शेवटी विविध गुण गुणदर्शनाच्या सुप्त कलागुणांचा वाव म्हणून गाण्याच्या भेंड्या, डान्स, कविता, नकला हा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होतो. शिक्षक विद्यार्थ्यांचे निरीक्षण करतात. कोणत्या विद्यार्थ्याला कोणते गुण आहेत हे टिपतात. कार्यक्रम दरम्यान वेळोवेळी सूचना देतात, प्रोत्साहित करतात. वनभोजनाचे अनुभव सांगायला सांगतात, पण यातून काय शिकलो हेही सांगतात. विद्यार्थी कृती काय करतात? तर शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे ज्या सूचना असतात, शिक्षक कृती असते, तशाच कृती ते या ठिकाणी विद्यार्थी कृती घडवून आणतात. सायबर सुरक्षा संसाधनांची ओळख. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार? तर शिक्षक निर्मिती, पॉवर पॉईंट सादरीकरण, संगणक, मोबाईल. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक खाली नमूद केल्यानुसार आवश्यक माहिती, स्पष्टीकरण देतील व चर्चा घडवून आणतील. शिक्षक विद्यार्थ्यांना सायबर सुरक्षा म्हणजे काय, स्वतः किंवा इतरांचे संगणक प्रणाली, कम्युनिकेशन उपकरणे, डेटा सेंटर्स, नेटवर्क्स इत्यादींनी इत्यादींना दुर्भावनापूर्ण हल्ल्यापासून, सायबर हल्ल्यापासून सुरक्षित करण्यासाठी केलेल्या कार्यकर कार्यक्षम सुरक्षा उपाय तंत्र याविषयी माहिती देतात. सायबर सुरक्षा उपाय: स्वतः किंवा इतरांच्या नियमित वापरत असलेल्या वेबसाईट अधिकृत असणे, नियमित आपल्या उपकरणाची सेटिंग अद्ययावत करणे, कुठलीही घटना घडल्यास आपल्या घरातील जवळच्या व्यक्तींची सल्ला घेणे.
सायबर सुरक्षा जागरूकता कार्यक्रम कोणकोणत्या कोणकोणत्या शासकीय निमशासकीय संस्थांमार्फत आयोजित केले जातात? राष्ट्रीय सायबर सुरक्षा म्हणजे एजन्सी यासाठी विविध संकेतस्थळ आपणास उपयुक्त आहेत. सायबर सुरक्षा क्राईम रिस्पॉन्स सेंटर. सायबर सुरक्षा दिन कधी साजरा करतात? तर पाच फेब्रुवारी हा दिन भारतात सेफ इंटरनेट डे म्हणून साजरा करावा. या दिवशी सायबर जागरूकतेबाबत कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. एक अध्यापक, विद्यार्थी, नागरिक म्हणून आपली जबाबदारी काय? तर आपल्या परिसरातील सायबर सुरक्षा पुरवणाऱ्या अधिकृत संस्था, व्यक्ती यांचे संपर्क क्रमांक नेहमी सोबत ठेवावे. शासनाने नेमून दिलेल्या सायबर विश्वास विश्वासात सायबर विश्वात सुरक्षित व सुरक्षित शालेय वातावरण निर्मितीकरता मार्गदर्शन तत्त्वे, धोरणे या पद्धतीचे पालन करा. आपल्या विद्यार्थ्याच्या हालचाली, वर्तनावर लक्ष ठेवून त्यां त्यांना काही पद मदतीची गरज आहे का यावर याबाबत नेहमी जागृत राहा. त्याबद्दल अधिक माहिती देतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार खालील मुद्द्याबाबत कृती करतात. सायबर सुरक्षा म्हणजे काय? सायबर सुरक्षा उपाय, सायबर सुरक्षा जागरूकता कार्यक्रम कोणकोणत्या शासकीय निमशासकीय संस्थांमार्फत आयोजित केले जातात, सायबर सुरक्षा दिन कधी साजरा करतात, हे सर्व ज्या पद्धतीने शिक्षक कृती घडवून आणतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती करतात. त्या दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.